आपण वाडा तालुक्यातील तिलसे गावात आलेलो आहे. तिथं मासे खूप आहेत.
तिळसेश्वर
खूप हा.
हे मासे कोण खात नाही.
कापल्यावर पण जिवंत होत.
त्याला देवमासा बोलतात त्यांना.
ते माशांची शिकार कोणच करत नाही.
अजून काय मत
मासे कोणी खात नाही इथले.
नाही या एवढ्या भागातलेच खात नाही हा.
या या एवढ्या भागातले. ते माशांची ते दाखवा त्यांना.
हे हे पवित्र ठिकाण आहे
पवित्र ठिकाण आहे. हा.
इथे काय साध्य करतात का?
नाही.
नाही
इथे या ठिकाणी जवळ नजीकच श्राद्ध पितरांचे काय म्हणतात त्याला?
नाही विशेष मासा कोणता आहे रे भाई विशेष मासा कोणता आहे
क्रिया वगैरे विधी करतात. हा.
विशेष मासा इतर
तुकडी.
तुकडी
तुकडी मासा आहे नथनी मासा आहे.
तुकडी मासा म्हणजे? हा?
तो कधी दिसतो
कुठला?
तो नशीबवान असेल त्यालाच दिसतो.
आणि इथं कोणच नशीब.
महाशिवरात्रीला तो दिसतो.
तुकडी मासा म्हणजे काय
शूटिंग आले त्याची
व्हिडिओ
भाई? त्याचं ते सांग.
शूटिंग आले.
तुकडी
हो का
हो काढलेत व्हिडिओ यावर्षी दिसलाय तो तुकडी मासा.
मासा म्हणजे भाई. हे स्वाती. तुकडी मासा.
तुकडी माशाबद्दल बोल
तुकडी माशाची कहाणी अशी आहे की पूर्वी
म्हणजे काय?
हा
मच्छीमाराने मच्छी पकडून घरी नेली.
हा
त्याच्या मिसेसनी कापली ती परत जॉईंट झाली जिवंत झाली. म्हणून ती तशीच आणून इथं सोडली. तिथून तो तुकडी मासा फेमस आहे.
तर तो जिवंतच आहे दिसतो
तो दिसतो. हा.
तर मेलाच नाही मासा.
आणि नथीचा नथ मास मासेचं काय
बाबाने परत यायला
तिकडे भाई तिथं नटक भाई तिथं इथं.
हा.
भाई नथ मासेचं काय
नाही ना मच्छी
नाकामध्ये नथ घातलेली आहे.
आणि सोडलेलं आहे इकडे.
आणि ते सोडलेलं आहे. म्हणजे काय बोलतात त्याला?
हा पडले ते त्यांनी खाल्ली.
आ- आ- केव्हा कोणाची तरी पडलेली अडकली असेल
त्यांनी खाल्ले ती त्या तोंडाला अडकली ती नदीसारखी राहिली ती अजूनपर्यंत आहे.
असं म्हणतात.
असं म्हणता नक्की माहिती नाही ठीक आहे
अशी आख्यायिका आहे. मग ते दिसतो का ती?
नदीने पण तुकडा मासा दिसतो.
आता इथं समोर.
ती घाण पण माझ्याजवळ येते काढ म्हणून.
हा. आणि इकडचं स्वाती परिसर दाखव. परिसर अतिशय सुंदर आहे. परंतु लोकांनी प्लास्टिकचं साम्राज्य एवढं तयार केलेलं आहे. या प्लास्टिकमुळे ह्या पवित्र ठिकाणाचं महत्त्व
त्या दगडावर कावळा बघ किती मस्त बसलाय.
खाली
त्या पवित्र ठिकाणाला चांगलं वाटत नाही पवित्र ठिकाणी. कोणी येऊन इथे प्लास्टिकची घाण करू नये आणि दिसली तर तुम्ही साफ करण्याचा प्रयत्न करा.
असं इथे बोर्ड लिहायला पाहिजे कृपया इथे कचरा करू नये असं बोर्ड लिहायला पाहिजे.
चला आपण लिहायचं काय?
ए, बाद झाला बाई, चल.
बरं साफ झाला रे भाई.
फक्त त्या बाजूला गेला तर तो कचरा.
हा तिकडे पण करा पाहिजे आता आलं तर करायला काय हरकत नाही.
हा स्वच्छ केल्यामुळे छान दिसतंय
नाही.
काठी नाही भेटली आम्हाला मोठी काठी
असू दे असू दे.
हा अरे हे बघ किती मोठे आहे आता. हे थोडस कचरा जवळ हो
ही बघ ना
चल उठ उठ आणि इकडे वरती.
बरोबर. आता बरोबर. ते देव मासे.
हा तो पकडला तर काय बुडून काढू का इथं
असं चांगल्या ठिकाणी कचरा हा कचरा काढला छान काम करतात.
हे बघ कचरा किती आणि प्रत्येकाने दर्शन घ्यायला आले तर काय घाण दिसली ती काढा थोडासा काम करा देव तिथंच पावणार आहे
हम्म. बरोबर आहे.
आणि करू नका
कचरा करू नका.
आता खायला घेऊन येता पिशवीत भरा घेऊन जा
हा प्लॅस्टिक बिस्किट वगैरे टाकतात ते प्लॅस्टिक आपल्या बरोबर घेऊन जा.
हा बस ते तर जीव आहे ना जीव आहे ते त्यांना त्रास होतो
हा. बरोबर आहे.
म्हणजे यांना अरे औषधाच्या बाटल्या तरी कशाला टाकायच्या?
जी माणसं मरतात ना त्यांची जी म्हाताऱ्यांची ती औषधे देतात टाकून आता
हाच काढला ते.
असं सगळ्यांनी कचरा काढायचा. छान वाटते.
सुरुवात कोण केली?
सुरुवात हा सुरुवात भाईनी केलेली आहे.
कुठे? अरे हा नेला. हा त्याची शिकार झाली माझ्या.